Hello everyone, मी सोनाली आहेर. मी चांदवड तालुक्यातील वडाळीभोई गावात राहते. मी याआधी घरच्यांना शेतीच्या कामात हातभार लावत होते. त्यानंतर घरच्यांना आर्थिक हातभार लागावा म्हणून मी एका जनरल स्टोअरमध्ये काम करत होते. त्यानंतर बचत गटाचा एक प्रोग्राम झाला, त्यात मला Sahyadri Farms Tata स्ट्राईव्हच्या असिस्टंट इलेक्ट्रिशियन्सच्या कोर्सबद्दल माहिती मिळाली. कोर्स माहिती तर मिळाली, पण मुलगी म्हटल्यावरती इलेक्ट्रिशियन्सचा कोर्स हा थोडा अवघड वाटत होता. पण नंतर घरच्यांशी बोलले, थोडी हिंमत गोळा केली आणि इथे आले. त्यानंतर इलेक्ट्रिशियन्सच्या कोर्सला ॲडमिशन घेतलं. त्यानंतर इलेक्ट्रिशियन्सचे प्रॅक्टिकल केले, वायरशी संबंध आला आणि तसेच इलेक्ट्रिकल अप्लायन्सेस हाताळल्यानंतर माझ्यात confidence आला की मीही इलेक्ट्रिशियन्स फील्डमध्ये काहीतरी करू शकते. आणि त्यानंतर आमचे डोमेनचे मार्गदर्शक विकास राठोड सर आणि YDMचे मार्गदर्शक सुष्मिता मॅम यांनी आम्हाला खूप छान मार्गदर्शन केलं. So I big thanks.